पंढरीनाथ भगवान की जय. नमस्कार मैत्रिणींनो, मी देवीचं पद म्हणत आहे. तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार, धन्यवाद. विड्याच्या पानाला चुना लावते वरून, विड्याच्या पानाला चुना लावते वरून, अंबाबाईला विडा देते मी लावून, अंबाबाईला विडा देते मी लावून. पान आणले प्रेमाचे, वेल दोडे मनाचे, पान आणले प्रेमाचे, वेल दोडे मनाचे, कात घातला त्यात अंबाबाईला स्मरून, कात घातला त्यात अंबाबाईला स्मरून, अंबाबाईला विडा मी देते लावून, अंबाबाईला विडा मी देते लावून. विड्याच्या पानाला चुना लावते वरून, विड्याच्या पानाला चुना लावते वरून, अंबाबाईला विडा देते मी लावून, अंबाबाईला विडा देते मी लावून. लुगडं नेसून जरीच चोळी घातली खडीची, लुगडं नेसून जरीच चोळी घातली खडीची, हातात तबक भरले हळदी कुंकान, हातात तबक भरले हळदी कुंकान, अंबाबाईला विडा देते मी लावून, अंबाबाईला विडा देते मी लावून. विड्याच्या पानाला चुना लावते वरून, विड्याच्या पानाला चुना लावते वरून, अंबाबाईला विडा देते मी करून, अंबाबाईला विडा देते मी लावून. सोन्याचं डोरलं गळ्यात, कानात कुंडल हालत, सोन्याचं डोरलं गळ्यात, कानात कुंडल हालत, कमरेला कंबर पट्टा बाई ठसून, कमरेला कंबर पट्टा बाई ठसून, अंबाबाईला विडा देते मी लावून, अंबाबाईला विडा देते मी लावून. विड्याच्या पानाला चुना लावते वरून, अंबाबाईला विडा देते मी लावून, अंबाबाईला विडा देते मी लावून. हातात कंगन शोभत, गळ्यात पायात पैंजण वाजत, हातात कंगन शोभत, पायात पैंजण वाजत, बोटात जोडव दिसतंय बाई भरून, बोटात जोडव दिसतंय बाई भरून, आंब्याच्या आंब आंबाबाईला विडा देते मी लावून, आंबाबाईला विडा देते मी लावून. विड्याच्या पानाला चुना लावते वरून, विड्याच्या पानाला चुना लावते वरून, अंबाबाईला विडा देते मी लावून, अंबाबाईला विडा देते मी लावून. पंढरीनाथ भगवान की जय, बोल भवानी की जय. नमस्कार मैत्रिणींनो.